नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. पाणी तेवढं सोडून द्यायचं. गोविंद.
जय भवानी, जय शिवाजी. भरत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
समोर समोर, इकडे समोर. ओके.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
सर्व मान्यवरांना मी
30 वर्षानंतर पारामाची गावच्या पुनर्वसनाचं नामदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन. पारामाची आणि पारमाची बौद्धवाडीचं पुनर्वसन लवकरात लवकर करणार. पारामाची पुनर्वसनासाठी 19 कोटी रुपयांचा निधी मंजूर. एकमेकांनी हातात हात घालून काम करा, पाय ओढण्याचं काम करू नका, नामदार भरत शेठ गोगावले यांचा सल्ला. जो पडत्या काळात उपयोगी पडतो तोच खरा साथीदार, सुखामध्ये तर सगळेच सहभागी होतात. ह्या बोटाला कापलं तर ह्या बोटाला कळ येणार आहे, ती दुसऱ्याच्या हाताला जाणार नाही, नामदार गोगावले यांनी सुनावलं. 28 जून 1994 रोजी महाड तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली. महाड तालुक्यातील पारामाची गावावरती दरड कोसळली आणि यामध्ये 13 निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. आज या घटनेला जवळपास 30 वर्ष पूर्ण झाली आणि हे गाव धोकादायक म्हणून घोषित करण्यात आलं. या घटनेला 30 वर्ष पूर्ण होऊन देखील या गावचा पुनर्वसन झालं नव्हतं. मात्र नामदार भरतशेठ गोगावले यांनी तेव्हापासून आतापर्यंत या घटनेचा पाठपुरावा केला आणि आता या गावाला पुनर्वसनासाठी 19 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. आज राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते या परमाची गाव आणि पारामाची बौद्धवाडी या पुनर्वसनाच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी वारकरी संप्रदायाचे हरिभक्त परायण फनसे बाबा, माजी जिल्हा परिषद सदस्य सुषमाताई गोगावले, सीईटीपीचे चेअरमन अशोक तलाठी, शिवसेना दक्षिण रायगड समन्वयक विजय आप्पा सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, शिवसेना महाड तालुका प्रमुख रवींद्र उर्फ बंधू तरडे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, माजी पंचायत समिती सभापती सौ सपनाताई मालुसरे, वरंध विभाग संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलत असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी 30 वर्षापूर्वी घडलेल्या या दुर्दैवी घटनेची आठवण करत तेव्हापासूनच आपण या कामाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असून ग्रामस्थांनी देखील पुनर्वसनासाठी पाठपुरावा करत प्रचंड मेहनत घेतली आहे. शासनाने जरी 19 कोटी रुपये दिले असले तरी यातील 15 कोटी सोयी सुविधांसाठी मंजूर झालेत, तर 2.5 कोटी रुपये हे घरे बांधण्यासाठी दिलेत. यामध्ये घर बांधून होणार नाहीत, मात्र आपण सीएसआरच्या मार्फत या ठिकाणच्या नागरिकांना लवकरात लवकर कशी घरं बांधून मिळतील या प्रयत्नात असल्याचं गोगावले यांनी स्पष्ट केलं.
यावेळी बोलत असताना त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत, ज्यावेळी मी अपक्ष पंचायत समितीचा सदस्य असताना ही घटना घडली, कोणताही विचार न करता त्यावेळी जेवढी मदत करता येईल ती आमच्या पद्धतीने केली. मात्र आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आजपर्यंत आम्ही या गावच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करत राहिलो. आता या प्रयत्नांना यश आलंय. त्याचा फायदा गावच्या नागरिकांनी एकमेकांचे पाय न ओढता करून घ्यावं असा सल्ला दिला. तर निवडणुकीमध्ये आम्हाला काही मतं कमी पडली असली तरी आम्ही त्याचा विचार करत नाही. उलट पक्ष आम्हाला 4 मते कमी द्या, मात्र आपल्या गावचा विकास करून घ्या. कारण आपल्या हाताचं एक बोट कापलं तर दुसऱ्या बोटाला कळ येते, तो दुसऱ्याच्या हाताला जात नाही. आमचं नातं या गावाशी असंच आहे. निवडणुकीमध्ये नाराज असलेल्या ग्रामस्थांना हा एक प्रकारचा सल्ला नामदार भरत शेठ गोगावले यांनी दिला. त्यामुळं 30 वर्षानंतर का होईना अखेर पारामाची गावाला पुनर्वसन मिळणार हे आता निश्चित झालंय आणि 30 वर्ष पावसाळ्यात जीव मुठीत धरून वावरणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळणार हे जवळपास आता निश्चित झालंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पूर्ण इतिहास सांगितला आणि त्या इतिहासाचे साक्षीदार तुम्ही आम्ही सगळेच आहोत. वेळ आणि प्रसंग काळ हा कधी कोणावरती सांगून येत नसतो. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे, जो पडत्या काळामध्ये उपयोगी पडतो तो खरा साथीदार. सुखामध्ये तर सगळेच नातेवाईक शोधत येतात, परंतु ज्या वेळेला तुमच्यावरती तुम्ही अडचणीत आहात, तुमच्यावर काही वेळ प्रसंग आहे, त्यावेळेला जे उपयोगी पडतात ते खरे साथीदार. आणि म्हणूनच तुम्ही मंडळींनी आम्हाला मग सांगितलं, या गावाने बिनविरोध पंचायत समितीचा आपला ग्रामपंचायतीचा सरपंच केला, पंचायत समितीचा सदस्य तुम्ही मंडळींनी दिला. नंतर सलग 2 वेळेला मला जिल्हा परिषद सदस्य, 2 वेळेला सुषमाला जिल्हा परिषद सदस्य दिला. एक वेळेला कृषी पशु खात्याचा सभापती होतो, एक वेळेला बांधकाम अर्थ खात्याचा सभापती होतो. आणि आता सलग असं म्हटलं गेलं होतं की इथं या मतदारसंघात 3 वेळेलाच आमदार होतात, चौथ्या वेळेला कोण होत नाही आहे. कारण प्रभाकर मोरे आणि नानासाहेब पुरोहित हे 3-3 वेळेला आमदार झाले, चौथ्या वेळेला नाही झाले वाटतं. परंतु त्याचा अपवाद तुम्ही मंडळींनी चौथ्या वेळेला पण भरत शेठला आमदार करून रेकॉर्ड केला आणि नुसता आमदार नाही झालो, आमदाराचा नामदार पण झालो आणि जे कर्तव्य होतं ते आम्ही पार पाडायचा प्रयत्न केला. त्यांनी मला सांगितलं त्यावेळेची जी परिस्थिती अत्यंत भयावह होती, कारण आम्ही गेलो त्यावेळेला हाफ पॅन्टवरतीच गेलो आम्ही आणि तिथले पाहिलं अगदी ढोपार ढोपार मांडीपर्यंत चिखलामध्ये पाय जात होते. आम्ही फळ्या टाकायच्या, त्या फळ्यावरनं कसरत करत करत आम्ही त्या बॉड्या काढल्या. बॉड्या काढून त्यांचं सगळं मला वाटतं एक का दोन सरणावरतीच आपण त्या सगळ्या एकाच सरणावरती आपण त्या सगळ्या बॉड्यांचा अंत्यविधी केला. म्हणजे असा वेळ काळ येऊ नये, परंतु परत तळ्याचा तो घडलाच. तळ्याला पण तशीच परिस्थिती झाली आणि त्यावेळेला पण आपल्याला एका एका ह्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये आम्ही 5-5 7-7 बॉड्या मला वाटतं त्या हे केल्या आणि जवळजवळ 87 लोक मला वाटतं तळ्याची काहीतरी. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे सगळं जवळून आपण पाहिलं. त्याच्या अगोदर कोंडिवत्याचा एक प्रकार झाला होता, 33 लोक तिथे गेली होती, जवळजवळ 42 लोक दासगावला गेली होती आणि 92 लोक जुईला गेली होती. तर हे सगळे प्रसंग आपण पाहिले होते, परंतु पहिला प्रसंग आमच्या आयुष्यातला जर कुठला असेल तर तो 28 जून 1994चा पारमाचीचा. आणि त्यावेळेपासून आम्ही मनाशी ठरवलं, कुठेही काही जरी आपत्ती आली, काही आली तरी कधी आपण मागं हटायचं नाही, कारण आपण पुढं गेलो तरच कार्यकर्ते पुढे येतात. तो प्रसंग आठवतोय आम्हाला. तळ्याचा जेव्हा निरोप आला, मला रात्री ठाण्यावरनं फोन आला आणि आमचं डोकंच काम करेना आणि सगळीकडं चिकट दरडी आलेल्या. मेन तर असं झालं की आम्ही त्या साती आसरांच्या माऊलींच्या तिथं गेलो, आपल्या घराच्या थोडं पुढं, तर तिथं सगळं वस्त्र आलेलं, पलीकडे जायला जागा नाही, नदी फुल भरून वाहते, तुला आता करायचं काय? आणि म्हणून सुभाषने जो मगाशी किस्सा सांगितला ती वस्तुस्थिती आहे की आम्ही जाऊन मग त्याला सांगितलं तू ड्रायव्हर आण, JCB आहे. परत आम्ही गाड्या घेऊन गेलो, वरणवाल्यांच्या गाड्या आल्या, आमची गाडी इकडे ठेवली आणि मधनं पाय वाट काढत काढत आम्ही पलीकडे जाऊन त्या गाडीने पहिला आम्ही तिथं पोचलो. आणि मग ते JCBने सगळं काढल्यानंतर मग मुंबईचे काही लोक आले, ते बाकीची यंत्रणा आले, अधिकारी पण येऊ शकत नव्हते, कारण सगळे अधिकारी कलेक्टर बिलेक्टर सगळे बघत होते, पण पूर्ण सगळीकडे येण्याला अडचण निर्माण झाली होती. आणि अशा अनुषंगाने आम्ही गेल्यानंतर पाहिलं, घरनं सुषमाला सांगितलं चादरी पाठव, कारण त्या बॉड्या आणायच्या, ट्रॅक्टर किती 2 ट्रॅक्टर आणि त्याच्यावरती कशा एवढ्या 87 बोड्या, मग जवळजवळ 30-35 चादरी, नवीन चादरी आम्ही आणल्या होत्या, वाटायला त्या ठेवल्या होत्या. मग त्या आणून त्याच्यातनं 4-4 लोक बॉड्या अशा पकडून आम्ही आणून केलं. ते परिस्थिती आहे. आता तळ्यावाल्यांचं पुनर्वसन झालेलं आहे, आपलं पुनर्वसन करायचं आहे. आणि आता सुभाषने सांगितल्याप्रमाणे शासनाने किती मिळाले रे?
2,05,000.
2,05,000. आपल्याला 2,05,000 घरचं आपलं घर होत नाही. जसं तळेवाल्यांना सांगितलं, तळेवाल्यांना आम्ही पण सांगितलं त्यावेळेला, कारण आमची शेतीभाती करणारी, गुरं सांभाळणारी, परसा वाचणारी लोक, आणि म्हणून आम्हाला त्या प्रकारेच जागा पाहिजे, तरच आमचा उदरनिर्वाह होऊ शकतो. मुंबईसारखं एकदम आवळ घर नको, कमी नको, आणि म्हणून करता ते आम्ही थोडंसं वाढवून घेतलं, नाही तर ते कमी देत होते तळेवाल्यांना. ते झाल्यानंतर आता आपलं हे आपण स्वतः तयार करायचं आहे, कारण आता आम्ही तुम्हाला जे काय CSRचा फंड असेल किंवा अनेक काय मार्गाने ते करून, कारण 2,05,000 आपलं घर घरकुल पण होत नाही. घरकुल आलीत का कित्येक लोक आहेत असे आम्हाला थोडी वाळूला मदत करा, सिमेंटाला मदत करा, नाही तर पत्र्यांना तरी मदत करा, कारण आपली घरं त्या ह्याच्यामध्ये हिसाबामध्ये बसत नाही आहे. आणि करता तो एक प्रयत्न करू. आता थोडे हे 12 तारीख होऊन जाऊ द्या, परत एक तुमची मीटिंग अधिकाऱ्यांशी आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उद्योगमंत्री यांच्याशी लावून की आपल्याला जास्तीत जास्त तुम्हाला CSRचा फंड किंवा एक दोन मोठ्या कंपन्या त्यांना दत्तक कशा घेता येईल तो आपण प्रयत्न करणार आहोत. आणि पुढच्या वेळेला ही घरं व्यवस्थित तुम्हाला राहण्यालायक होतील अशा प्रकारचं करून मग त्यावेळेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि काही अधिकाऱ्यांना आणून त्याचं आपण उद्घाटन करूया. मला आज खरं म्हणजे मीटिंग आहे 12:30चा, 12चाच वेळ दिला होता, कारण रायगडवरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सगळे मंडळी येणार आहेत 12 तारखेला. 12 तारखेला शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आणि हनुमान जयंती हा जॉईंट कार्यक्रम येतो आणि त्या संदर्भात आम्हाला जायचं आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो, कारण 30 वर्षामध्ये अनेक ठिकाणी वस्त्रे आली, सगळी झाली, परंतु आपल्या इथं परत तशी काही घटना घडली नाही. आणि त्याचा कृपाआशीर्वाद तुमची गाव पंढर असेल, तुमचं पुण्य असेल, परंतु ज्यांनी ह्या जागा दिलेल्या आहेत त्यांना धन्यवाद देणं गरजेचं आहे, कारण एवढी मोठी जागा 12 एकर, किती रे?
22 एकर.
22 एकर जागा, आणि आता जे काही 19 कोटी रुपये तुम्हाला तुमच्या 17 सोयी सुविधा आहेत ना,
हा, 15 कोटी रुपये सोयी सुविधा.
15 कोटी रुपये सोयी सुविधांना आणि 2.5 कोटी घरांना, तर अशा प्रकारे हे 19 कोटी तुम्हाला आत्ता दिले. कारण गावठाण आपण कुठेही करू शकतो, परंतु इथं पहिली पाण्याची व्यवस्था, शाळेची व्यवस्था, मंदिर आपलं गावपंढरीचं, अंतर्गत रस्ते, अशा ज्या काही सोयी सुविधा लागतात, तिथं लाईट, या सगळ्या व्यवस्था करण्यासाठी शासनाने आपल्याला दिलेल्या आहेत. त्याचा मंजूर मिळाले, त्याची पैशाची व्यवस्था तुम्हाला आम्ही लवकरात लवकर करून देतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी हातात हात घालून काम करा. काय आम्हाला कल्पना आहे, गावामध्ये थोडं 19-20 असतं, सुभाष चांगलं काम करतोय तर आम्हाला बघवत नाही, आम्ही करतोय तर दुसऱ्याला बघवत नाही, ही आपली पद्धत आहे. परंतु ते आता थोडं बाजूला करा, कारण ते सगळ्यांनी एकत्र सुभाष चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे उभे राहा, गेनुदा चांगलं काम करतोय त्याच्या पाठीमागे उभे राहा, चुकीचं असेल त्याला सांगा, आपण त्याचं दुरुस्त करू, पण त्याचे पाय ओढण्याचे कोणी काम करू नका. चार मत आम्हाला कमी द्या, दिलीत तुम्ही कमी, पण आता काय दिया उसका भी भला और नाही दिया उसका भी भला, कारण ज्यांनी एक रुपयाचं कधी काम नाही केलं, का एक रुपयाची कधी गावाला मदत नाही केली, त्यांना पण आपली मतं जाऊ शकतात, हे आम्हाला माहिती आहे. आम्ही त्याबद्दल आता नाही बोलणार, कारण आजचा वेळ वेगळा आहे, पण लोकांनी त्याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. ह्या बोटाला कापलं तर ह्याच बोटाला कळ येणार आहे, ती दुसऱ्याच्या हाताला जात नाही, त्यातले आमचं कुटुंब आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आज हा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे.
पाण्याच्या विहिरीचं बांधकाम लवकर करून या पावसामध्ये ते पूर्ण भरायला किती बाय कितीचं केले ते?
50 फूट आहे आणि
आपल्याला ते, कारण हा सगळा कातळ भाग आहे, इथे बोरिंग मारून फेरिंग मारून काय लागलंय, मग चांगलं आहे, तुम्ही भाग्यवंत आहात.
बोरिंगला पाणी लागले.
परंतु भविष्यामध्ये मग नंतर आपल्याला कुठून योजना घ्यायची, काय घ्यायची ते पण आपण करू.
जलजीवनची आणली इथं, म्हणजे आपण ते आता
कुठपर्यंत आले ते भासणार नाही. आता राहिलाय आपला रामदास पठार असेल, त्यानंतर माचेरी आणि मधलं आपलं सुनेभाऊ, या सगळ्या मंडळींना तुम्ही आता सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं.
माझी वाडी
पण मी विचार करतो तुमचं गाव पलीकडे, जागा तुमच्या अलीकडे कशी काय रामदास पठार होय काय?
आपले गावठाण फुटपर्यंत आपले फार्माचे क्षेत्र आहे ना.
मग भाग्यवंत आहे तुमच्या वाडवडिलांनी पूर्वी काय राखून ठेवलंय ते जागा विकलं नाही ते बरं आहे. तर म्हणजे असो, आज बाबा पण आले, त्यांच्या शुभ हस्ते इथं हा कार्यक्रम संपन्न होतोय. आपल्या गुरुमाऊलींचा आशीर्वाद, सगळ्यांचेच आशीर्वाद आणि लवकरात लवकर हे कामं पूर्ण करून मग आपली पुणेवाली, मुंबईवाली, बडोदा, सुरत ज्या ज्या ठिकाणी असणार त्या सगळ्या मंडळींनी ज्यांना ज्यांना जसं शक्य होईल तसं सहकार्य करा. बाकी आम्ही आहोत, काळजी करायचं कारण नाही, कारण आज जो काय आमदार आहे, मंत्री आहे, तो केवळ तुमच्याच कृपाआशीर्वादामुळे आहे. म्हणून तुमचं सगळ्यांचा आभार. 30 वर्ष रखडलेलं पुनर्वसन एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मंजुरी मिळाली मागच्या वेळेला आणि त्याचं आता पूर्तता करण्याचं काम आम्ही मंडळींनी करतोय.
यांना सगळा इतिहास सांगितला. प्रत्येकाचा मी पाहत होतो डोळ्यात पाणी होतं. आणि शेठसारखा माणूस आपल्याला तो लाभला ही भगवंताची कृपा आहे.
19 कोटी रुपये की आज जे काय या पुनर्वसनाला मिळालेत ते पुनर्वसन आपण करून त्यांची घरं बांधकाम करायची आहेत ते तुम्हाला लवकर करून देण्याचं काम आम्ही करतो आणि ती लोक इथं सुखरूप कसे राहतील याचं आम्ही करतो.
तर योग्य व्यक्तीच्या मागे राहा आणि पुढे करा, हेच तुम्हाला विनम्र आवाहन करतो आणि पूर्ण धन्यवाद बाबा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आलेल्या पाहुण्यांना विनंती आहे की.
28 जून 1994 रोजी पारमाची गावावरती दरड आल्यानंतर गेल्या 30 वर्षापासून आमचा जो पुनर्वसनाचा प्रलंबित प्रश्न होता तो महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब आणि महाड पोलादपूर तालुक्याचं आराध्य दैवत आम्ही म्हणतो ज्यांना, की देव माणूस ज्यांना म्हटलं जातं, ते आता महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या विशेष प्रयत्नांना आम्ही सर्व मंडळींच्या पाठपुराव्यानं त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आणि जवळजवळ शासनाने 18 कोटी 98 लाख रुपये त्या आमच्या पुनर्वसनाकरता देऊ केलेले आहेत. 2 कोटी 54 लाख रुपये आमच्या घरांसाठी दिलेले आहेत. जवळजवळ 15.5 कोटी रुपये हे पायाभूत सुविधांसाठी दिलेले आहेत. हे 50 लाख रुपये हे वीज वाहिनीसाठी दिलेले आहेत. असे जवळजवळ सर्व हा विभागून निधी दिलेला आहे. आणि आता आमदार साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे की पुढचा जो आम्हाला घर बांधण्यासाठी जो काही अपुरा निधी आहे तो CSRच्या माध्यमातून आमदार साहेबांनी देण्याचं <clears throat> निश्चित देखील केलेलं आहे. आणि आमदार साहेब बोले तसे चाले, त्याची वंदावी पावले. एकदा आमदार साहेब बोलतात, मंत्री महोदय बोलतात म्हणजे ते पूर्णत्वात जातात आणि ते पूर्णत्वास नेतील अशी आम्हाला खात्री आहे आणि ते पूर्णत्वात जाईल एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि आमदार साहेबांना, मंत्री महोदयांना आणि आमच्या सर्व ग्रामस्थांना, आमच्या सर्व पुनर्वसन समितीच्या सर्व सहकाऱ्यांना, ग्रामपंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सर्वांना धन्यवाद देतो. बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. पंचायत समितीच्या सर्व अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.